सर्वांच्यासाठी नमस्कार. ज्ञानसंस्कार अकॅडमी गडहिंग्लजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आम्ही आमच्या अकॅडमीच्या वतीनं तलाठी बॅच सुरू करीत आहोत आणि ती ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच आता सुरू झालेली आहे. जे पदवीधर झालेले आहेत, पदवीच्या परीक्षेमध्ये शेवटच्या वर्षाला आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना आता तलाठी होण्याची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे आणि अशी सुवर्ण संधी प्राप्त करून देण्याची जबाबदारी आम्ही आमच्या अकॅडमीने उचललेली आहे. तर चला जाऊया आपण, कारण तलाठी बॅच म्हटलं की आपल्याला वाटतं की नुसता गावातला कामगार किंवा गाव कामगार पाटील जसा असतो तसं तलाठ्याची भूमिका काय असते हे आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही. तलाठीची निवड प्रक्रिया कशी असते आणि तलाठी होण्यासाठी काय पात्रता असते या सुद्धा गोष्टी आपल्याला बऱ्याचशा पदवी घेतलेल्या बऱ्याचशा उमेदवारांना माहीत नसतं. आता याला तसं जर पाहायला गेलात तर तलाठी होणं अतिशय सोपं आहे, कारण प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला तलाठी आणि ग्रामसेवक पाहायला मिळतात. मग तलाठी होण्यासाठी आपण एक पदवीधर असणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर एम एस सी आय टीचं कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट आपल्याजवळ असलं पाहिजे. ट्रिपल सी किंवा M S C I T दोन्हीपैकी एक पात्रता आपल्याकडे असेल तर आपण तलाठी होण्यासाठी पात्र आहात. त्याचबरोबर ज्या उमेदवाराचं वय अठरा ते अडतीस वयोगट हे जनरल जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आवश्यक असतं आणि जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांच्यासाठी ही वयोमर्यादा पाच वर्षांना शिथिल असते. काही खेळाडू असतील, काही प्रकल्पग्रस्त असतील, काही अपंग असतील, यांच्यासाठी सुद्धा एक रिलॅक्सेशन शासन देतं. तर तसं जर पाहायला गेलात तर मराठीचा अभ्यासक्रम हा बारावीपर्यंतचा जो असेल तो आपल्या तलाठीच्या अभ्यासक्रमासाठी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, मग त्याच्यामध्ये सगळं जनरल नॉलेज येईल, समाजशास्त्राचा भाग येईल, विज्ञानाचा थोडासा भाग त्याच्यामध्ये येईल. अशा चार विषयामध्ये तुम्हाला शंभर मार्क असणार आहेत आणि शंभरच्या डबल एक प्रश्न दोन मार्काला असतो, म्हणजे दोनशे मार्काची परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे. आता त्याच्यासाठी कालावधी किती असतो तर कालावधी दोन तासाचा, मात्र ही सर्व परीक्षा ऑनलाईन असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तलाठी बनणं अतिशय सोपं होणार आहे आणि आमच्या अकॅडमीनं एक सुंदर अशी बॅच सुरू केलेली आहे आणि त्या बॅचमध्ये आपण सहभागी व्हावं. चला जाऊया <clears throat> आमच्या ज्ञानसंस्कार अकॅडमीमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे.
तुम्हाला आमच्या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेला आहे. एक तज्ज्ञ फॅकल्टी त्याच्यासाठी कार्यरत आहे. म्हणून आज आपण मराठी पहिला विषय जो आहे या मराठी विषयाचा अभ्यासक्रम काय नेमका असतो, बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम मराठीचा असणार आहे आणि या बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये व्याकरणात काय विचारलं जातं. आता शब्दांचे प्रकार, आता शब्दांचे प्रकार त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि शब्दांच्या ज्या जा जाती आहेत या जातींचा उल्लेख तुम्हाला अभ्यासावा लागणार आहे. त्याचबरोबर वाक्याची रचना, वाक्यांचे प्रकार, वाक्य दिलेलं असतं त्याच्यामध्ये चुकीचा एखादा शब्द असतो तो दुरुस्त करावा लागणार आहे. लिंग आहे, वचन आहे, विभक्ती आहे, संधी, समास, उपसर्गघटित आणि प्रत्ययघटित शब्द, विरामचिन्हे हे व्याकरणाच्या घटकामध्ये आपल्याला प्रामुख्याने हा भाग पाहायला मिळतो. त्याचबरोबर दुसरा भाग शब्दसंग्रह. आता शब्दसंग्रहामध्ये ज्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील त्या सर्व स्पर्धा परीक्षामध्ये हा घटक प्रामुख्याने कंपल्सरी म्हणून ओळखला जातो. कारण समानार्थी शब्द असो, विरुद्धार्थी शब्द असो, एकाच शब्दाचे अनेक अर्थ असतात. एकार्थी शब्द असो, म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, शब्द योग्य हवे, त्याचबरोबर योग्य शब्दप्रयोग, त्याच्यानंतर शुद्धलेखन. आता शुद्धलेखन हा मराठीचा कणा आहे. जो विद्यार्थी शुद्धलेखनाचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करेल त्या विद्यार्थ्याला प्रामुख्यानं शुद्ध अशुद्ध शब्द निश्चितच ओळखता येतात. ऱ्हस्व, दीर्घ हे शब्द कसे लिहावेत, त्याचबरोबर अनुस्वार, नाकातून उच्चारले जाणारे जे शब्द असतात त्यांचा अनुस्वार आणि अनुनासिक, त्याचबरोबर शुद्धलेखनासाठी काही सामान्य पद्धतीनं काही नियम आहेत. म्हणजे एकाक्षरी शब्द कायमचा दीर्घ लिहावा. ज्या वेळेला एखादा सामाजिक शब्द लिहायचा असेल म्हणजे शब्दाचा उच्चार केल्यानंतर इक प्रत्यय असेल तर तो ऱ्हस्व कसा लिहावा ते आपल्याला शुद्ध लेखनामध्ये पाहावं लागणार आहे. आता चौथा भाग वाचन समज. ज्या वेळेला शिष्यवृत्तीची परीक्षा असो त्याच्यामध्ये एखादा उतारा असतो, एखादी कविता असते, एखादा उतारा त्याच्यावरचे प्रश्न, एखादी कविता त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात. आजपर्यंत शालेय अभ्यासक्रमामध्ये आपण काय पाहिलं की कविता अभ्यासल्या, पाठ अभ्यासले, पण विद्यार्थ्यांना समजपूर्वक त्या पाठामध्ये, त्या कवितेमध्ये कवीनं मांडलेला जो विचार आहे तो समजला का हे पाहण्यासाठी गद्य आणि कविता यांचा त्याच्यामध्ये समावेश असतो. त्याचबरोबर एखादी कविता दिलेली असते, या कवितेमध्ये नेमकं कवीला काय अभिप्रेत आहे, त्या कवितेतून कोणता निष्कर्ष अभिप्रेत आहे ते आपल्याला सांगावं लागणार आहे. त्याचबरोबर पाठावरचे उतार्यावरचे प्रश्न, माहिती आणि आधारित प्रश्न तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लेखन कौशल्य, कारण उपयोजित लेखन नावाचा भाग शालेय अभ्यासक्रमामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये पत्रलेखन असतं, जाहिरात लेखन असतं, संवाद लेखन असतं, कथा लेखन असतं. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला बातमी लेखन असतं, मग आपल्याला सारांश लेखन हा एक भाग असतो, संक्षेप लेखन त्याला म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एखादं पत्र दिलेलं असतं आणि या पत्रात मायना काय असावा, मजकूर काय असावा, शेवट कोणत्या पद्धतीनं करावा लागतो याचा उल्लेख करावा लागतो. त्याचबरोबर संवाद लेखन, त्याचबरोबर वाक्य रूपांतर. आता केवळ वाक्याचं मिश्र वाक्य करा किंवा मिश्र वाक्याचं केवळ वाक्य करा, हे वाक्य रूपांतराची संकल्पना सुद्धा लेखन कौशल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर सहावा भाग आहे योग्य पर्याय, रिकाम्या जागा भरणे, वाक्य दुरुस्त करणे आणि वाक्य क्रम लावणे. आता याच्यामध्ये चार पर्याय दिले असतील तर चार पर्यायातील एक पर्याय आपल्याला सिलेक्ट करावा लागतोय. रिकाम्या जागा वाक्य कसं देतील त्या पद्धतीनं तिथं शब्द कोणता अभिप्रेत आहे त्याची नोंद घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर वाक्य दुरुस्त करणं आणि वाक्याचा क्रम लागणं. आता एखादा प्रसंग असतो, त्या प्रसंगावर आधारित काही वाक्य चार दिलेले असतात आणि त्याचा खालीवर क्रम केलेला असतो, तो योग्य क्रम आपल्याला लावावा लागतो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठी साहित्य मूलभूत माहिती सुद्धा विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. आता संत साहित्य, कारण आपल्या महाराष्ट्राला संतांची पंढरी लाभलेली आहे. मग अशा महाराष्ट्राला संतांची पंढरी लाभलेली असताना या संतांनी मग ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, रामदास स्वामी असतील, या सगळ्यांची माहिती आपल्याला प्रामुख्यानं संत साहित्यामध्ये माहिती असणं गरजेचं आहे. कारण त्यांनी केलेलं लेखन हे सुद्धा मग चांगदेव पासष्टी असो, अमृतानुभव असो, भावार्थ दीपिका असो, ज्ञानेश्वरी असो, एकनाथांची एकनाथी भागवत असो, तुकाराम महाराज यांच्या गाथा असो, रामदास स्वामींचा मनाचे श्लोक असो किंवा दासबोधासारखा ग्रंथ असो, या सगळ्यांची माहिती संत साहित्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. मराठी साहित्य आणि कालखंड, साहित्यिकांची ओळख करून घेत असताना मराठीला एक अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देत असताना बऱ्याचशा साहित्यिकांनी एक वेगळेपण मराठीला प्राप्त करून दिलं. त्या मराठी साहित्याचा कालखंड कोणता, कसा का आहे, त्याचबरोबर काही निवडक लेखक कवी ज्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, अशा साहित्यिकांची आपल्याला ओळख असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे काय की कार्यालयीन संज्ञा. कारण तलाठी तुम्ही बनणार आहात, मग तलाट्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कार्यालयीन कामकाज काय असतं, सात बारा उतारे कसे काढावे लागतात, त्याच्यानंतर आठचा उतारा कसा निघतो, त्याच्यानंतर संपूर्ण आपल्या जमिनीचं क्षेत्र कसं असतं, पीक पाणी नोंदी कशा कराव्या लागतात, या सगळ्यांच्या नोंदी आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि म्हणून कार्यालयीन संज्ञा, सरकारी व्यवहारातील काही शब्द असतात, त्याचबरोबर अधिकृत पत्रव्यवहारातील शब्द असतात. कारण ज्या वेळेला तलाठी आपल्याला एखाद्या महसूल जमा करणं, कारण शेतसारा जमा करणं, त्याचबरोबर तलाट्यांचा संदर्भ तहसीलदारांशी येत असतो, मग या कार्यालयीन पत्रव्यवहारांचा अर्थ सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. एवढ्या आठ विभागामध्ये मराठीचा अभ्यासक्रम समाविष्ट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आमच्या अकॅडमीमध्ये निश्चितच भेट द्या. त्याचबरोबर आमची बॅच चालू झालेली आहे, ज्यांना ऑनलाईन बॅचमध्ये सहभागी व्हायचं असेल, त्याचबरोबर ऑफलाईनमध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चित या. आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. सर्वांच्यासाठी धन्यवाद.